आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याची 1139 कोटींची उलाढाल. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एप्रिल 2023 ते मार्च 2024 या एका वर्षाच्या कालावधीत तब्बल 1139 कोटीची उलाढाल झाली आहे. 2023-24 या वर्षात 80,06,000 क्विंटल कांद्याची आवक झाली असून चालू वर्षात म्हणजेच एप्रिल 2024 ते 2025 या काळात 58,62,596 क्विंटल कांद्याची आवक सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत झाली आहे. दरम्यान सोलापूर जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांनी बेंगलोर बाजार समितीत भाव चांगला असल्याने हजारो क्विंटल कांदा विकला आहे. सध्या सर्वसाधारण कांद्याला 1500 रुपये तर चांगल्या कांद्याला 3200 रुपयेपर्यंतचा भाव सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत मिळत आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.